मटारचं सीझन सुरू आहे आणि बाजारामध्ये मस्त आणि स्वस्त अगदी छान असे मटार मिळत आहेत. तर आज मी इथे मस्त खमंग खुसखुशीत अशी मटारची कचोरी बनवते. त्यासाठी 2 कप मैदा घेतलेला आहे. एकदम बनवायला सोपी आहे. मैद्याऐवजी तुम्ही निम्म गहू पीठ किंवा निम्मा मैदा वापरू शकता किंवा पूर्ण गहू पिठाची बनवली तरी चालेल. यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि मोठे 2 चमचे तेल घातले. हे तेल पहिल्यांदा आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे तेल या सगळ्या पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित असं हे पीठ तयार झालं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान मऊसूत असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. यामध्ये मी जे तेल वापरलं ते गरम करून वगैरे घातलेलं नाही आहे, थंड म्हणजेच नॉर्मल तेल मी यामध्ये वापरलं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. याचा मी हा इथे गोळा मळून घेतला आहे. चांगलं मऊसूत असं पीठ मळून घेतलं आहे. आता हे आपल्याला कमीत कमी 15 मिनिटे तरी भिजायला थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. जर जास्ती वेळ असेल अर्धा तास ठेवलं तरी चालेल. हे पीठ मी बाजूला ठेवते आणि आता बाकीची तयारी करून घेते. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, 10 ते 12 काळी मिरे, पाव चमचा बडीशेप, कोथिंबीर आणि मिरची, आलं थोडंसं घालायचं आहे. पाणी न घालता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. फ्रेश मसाला आहे ना जो हा, याच्यामुळे एक खमंग अशी चव या कचोरीला येते. हा मी इथे मसाला बनवून घेतला आहे. 1 चमचा तेलामध्ये हा मसाला घातलेला आहे मी. जास्त तेल वापरायची गरज नाही आहे. मसाला थोडासा परतून घ्यायचा, याचा जास्ती कलर बदलला नाही पाहिजे, फक्त कच्चेपणा त्यातला निघून जाईल एवढंच मी यामध्ये परतून घेतलं आहे. आता यामध्ये 2 कप फ्रेश मटार घालायचे आहेत. एखाद मिनिट लो हीटवरती हे आपल्याला मटार यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालते. त्याच मसाल्याच्या भांड्यामध्ये घालून मी ते पाणी यामध्ये घातलं आहे. हे सगळं मिक्स करून घेते. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, मटार शिजेल इतपतच यामध्ये मी पाणी घातलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा छोटा चमचा यामध्ये मी साखर घालते. मस्त छान अशी टेस्ट येते, गोड होत नाही पण चव याची बॅलन्स होते. आता यावरती झाकण ठेवून मटार छान सॉफ्ट होईपर्यंत यामध्ये मी शिजवून घेणार आहे. अधूनमधून चेक करायचं, लागलं तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. आता इथे मटार एकदम मऊ असा शिजलेला आहे, यामध्ये पाणी देखील आता शिल्लक नाही आहे. हा मटार आता आपल्याला थोडासा मॅश करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. जर मटार शिजला नसेल किंवा मऊ झाला नसेल तर अजून थोडंसं फक्त पाणी घालून झाकण ठेवून तुम्ही तो शिजवून घेऊ शकता. हे सगळं मी इथे मॅश करून घेतलंय. आता यामध्ये हिंग घालायचं आहे थोडासा, गॅस अजूनही चालूच आहे. आमचूर पावडर घालायची आहे. ओवा घातलाय मी अर्धा छोटा चमचा आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याचा गॅस बंद करते आणि हे थंड करून घेते.
हे हाताला सोसेल असं झाल्यानंतर किंवा पूर्ण थंड झाल्यानंतर याचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे हे स्टफिंग आपलं तयार झालं आहे कचोरीमध्ये भरण्यासाठी. एकसारखे असे छोटे छोटे याचे मी गोळे बनवून घेते आहे. हे सगळं होईपर्यंत 15 मिनिटे झाली आहेत. 15 मिनिटे आपलं हे पीठ चांगलं भिजलं आहे. आता हे थोडंसं मी एकसारखं करून घेते आहे. एका बाजूला मी तेलही गरम व्हायला ठेवलं आहे, अगदी लो हीटवरती. तेल खूप जास्त आपल्याला गरम करायचं नाही आहे कचोरीसाठी. याचे गोळे बनवून घ्यायचे आणि यामध्ये हे स्टफिंग घालून घ्यायचं. हे स्टफिंग घालून व्यवस्थित असं वरच्या बाजूनी पॅक करून घ्यायचं आहे. नीट पॅक झालं नाही तर ते त्यामधून सारण फुटून त्या तेलामध्ये पसरू शकतं. अशा पद्धतीने पॅक करून जर एक्स्ट्रा असेल तर काढून घेऊ शकता किंवा थोडासा भाग वरती राहिला असेल तर तिथल्या तिथे तुम्ही तो चिकटवून घेऊ शकता. अशा पद्धतीने हातावरती थोडंसं हे चपटं करून घ्यायचं आहे ही kachori आपल्याला. याच पद्धतीने बाकीच्या देखील kachori मी बनवून घेणार आहे. एका बाजूला तेल गरम झाले का यामध्ये मी थोडासा पिठाचा तुकडा टाकलेला आहे. अगदी पटकन वर येत नाही आहे, म्हणजे तेल खूप जास्त गरम नाही आहे. कचोरीसाठी अगदी मीडियम तेल गरम असणं गरजेचं आहे. हाय हीटवरती अजिबात गरम करायचं नाही आहे. आता यामध्ये मी kachori सोडून घेते आहे. kachori घातल्या घातल्या गॅस आपल्याला मीडियमच असला पाहिजे आणि kachori घातल्या घातल्या लगेचच त्यामध्ये चमचा घालायचा नाही आहे किंवा ती पलटायला जायचं नाही. kachori ही पूर्ण तळण्यासाठी 10 ते 15 मिनिटाचा वेळ लागतो, कारण ही आपण पूर्ण लो टू मीडियम हीटवरती तळून घेतोय. अजिबात हाय हीट करायची नाही, नाहीतर काय होईल, वरचा जो भाग आहे तो लालसर होईल, तो भाजल्यासारखा वाटेल, पण आतून जी kachori आहे ती पूर्ण कच्ची राहील. त्यामुळे मीडियम हीटवरती मस्त अशी फ्राय करून घ्यायची. याचा हलकासा कलर बदलला की मग आपल्याला याची बाजू पलटून घ्यायची आहे. kachori तळण्यासाठी अजिबात घाई करायची नाही, आरामात त्याला तळून द्यायचं आणि तळत असताना आपण बाकी इतरही कामं करू शकतो, कारण त्याला सतत हलवण्याची गरज नसते. इथे पाहताय तुम्ही 10 ते 15 मिनिटे मी याला छान असं तळून घेतलेलं आहे. छान खरपूस आणि खमंग अशी ही आपली मटारची kachori तयार झाली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मैद्याचीच नाही तर फक्त गहू पिठापासून देखील तुम्ही सेम याच पद्धतीने ही kachori बनवू शकता. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.